अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक सव्वीस. तत्रापश्यत सिद्धांतं पार्थं पितॄन् नतं मही आचार्यान् भ्रातॄन् पातॄन् पुत्रान् पौत्रान् सखी. अर्थातच त्यानंतर कुंतीपुत्र अर्जुनाने त्या दोन्ही सैन्यामध्ये असलेल्या काका, आजे, पणजे, गुरुमामा, भाऊ, मुलगे, नातू, मित्र, सासरे आणि हितचिंतक यांना पाहिले. श्लोक क्रमांक सत्तावीस. श्वशुरान् सुहृच्चैव सेनयोरुभयोरपि तान् समीक्ष्य स कौन्तेय सर्वान् बन्धूनवस्थितान्. अर्थातच तेथे असलेल्या त्या सर्व बांधवांना पाहून आणि अत्यंत करुणाने व्याप्त झालेला कुंतीपुत्र अर्जुन शोकाकुल होऊन असे म्हणाला की वेका उद्धारार्थ व पूर्वरेखार्थ. श्लोक क्रमांक अठ्ठावीस. कृपया परविष्टोऽसि विषीदन्निदं ब्रवीत् दृष्टमेवं स्वजन कृष्ण युयुत्सव समुद्यते. अर्थातच हे कृष्णा, युद्धाच्या इच्छेने रणांगणावरती उभ्या असलेल्या त्या स्वजनांना पाहून माझे अवयव गळून जात आहेत, तोंडाला कोरडं पडले आहे, शरीराला कंप सुटला आहे आणि अंगावरती रोमांच उभे राहत आहे.